उद्धव ठाकरेंशी झालेल्या भेटीनंतर निलेश लंकेंनी केला निर्धार, नेमकं काय म्हणाले? या भेटीनंतर मला जेवढा आनंद झाला तेवढाच आनंद उद्धव ठाकरे यांनाही झालाय. त्यांनी लोकसभेतील विजयासाठी माझं अभिनंदन केलं असं निलेश लंके म्हणाले. तसेच लोकसभा निवडणुकीत नगरमध्ये प्रचाराला येता आलं नाही याबाबत उद्धव ठाकरेंनी खंत व्यक्त केली असंही निलेश लंके यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीच्या प्रचाराची सुरुवात नगरमधून होईल. उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीच्या प्रचाराची सुरुवात आपल्याला नगरमधून करायची आहे, त्यामुळे नगरमध्ये लवकरच मोठा मेळावा आयोजित केला जाईल. या मेळाव्याला उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते उपस्थित राहतील अशी माहिती निलेश लंके यांनी दिली आहे. तसेच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यातील बारा आमदार निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, हा निर्धार आम्ही केला आहे असं निलेश लंके म्हणाले. नगरमध्ये निलेश लंके यांचा विजय. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीत काही मतदार चांगलेच चर्चेत आले. त्यापैकी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ होता. या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके आमनेसामने होते. या निवडणुकीत विद्यमान खासदार असलेल्या सुजय विखे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय, तर निलेश लंके यांचा मोठा मताधिक्याने विजय झाला होता.